कष्टाला नवनवीन तंत्रज्ञानाची साथ दिल्यास अल्पक्षेत्रात देखील जास्तीत जास्त उत्पन्न घेता येऊ शकतं, असा यशस्वी प्रयोग सैनिक टाकळी तालुका शिरोळ येथील शेतकरी महादेव पाटील यांनी करून दाखवलाय. त्यांनी आपल्या मध्यम प्रतीच्या 30 गुंठे क्षेत्रात 21-32 नामधारी जातीची मिरची या पिकाची आधुनिक पद्धतीनं लागवड केली असून पिकाच्या माध्यमातून लाखो रुपयांचं आर्थिक उत्पन्न त्यांना प्राप्त झालंय. 1.5 महिन्यांच्या कालावधीत मिरचीच्या पहिल्या 3 तोड्यात 1.5 लाख रुपयांचं उत्पन्न त्यांना मिळालं आहे. पीक समाप्तीपर्यंत बाजारभावात चढउतार जरी राहिले तरीसुद्धा 5 लाख रुपयांचं उत्पन्न त्यांनी मिळवलं आहे. अद्याप 1 लाखांपर्यंतचे उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. उच्चांकी बाजारभाव आणि पिकाच्या उत्पादनापासून प्राप्त होणाऱ्या उत्पन्नामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव पाहायला मिळत आहेत. 15 मार्च रोजी 30 गुंठ्याच्या मध्यम प्रतीच्या जमिनीत बेडवर मल्चिंग पेपर आच्छादन करून 3500 मिरचीच्या रोपांची लागवड करून ड्रीपद्वारे पाण्याचं नियोजन केलं. नियमित आणि आवश्यक तेवढंच पाणी दिल्याने रोपांच्या मुळ्या जमिनीत व्यवस्थित स्थिर होऊन पीक जोमात वाढलं. 1.5 महिन्याच्या कालखंडात रोगमुक्त औषधांच्या मात्रा पाण्याद्वारे ड्रीपच्या साहाय्याने देत राहिल्याने पिकाची रोगराईपासून मुक्ती होण्यास मदत झाली. परिणामी मिरच्यांच्या झाडाला रोगमुक्त फुले येऊन झाडाला फळ आले. मजुरांच्या सहाय्याने दिवसाआड पिकाची 200 ते 250 किलो तोडणी करून स्थानिक बाजारपेठेत विक्रीसाठी पाठवलं जात असून पिकाला बाजारात प्रति 10 किलोला 700 ते 750 रुपये असा उच्चांकी भाव प्राप्त झाल्याने पीक उत्पादनासाठी केलेल्या कष्टाचं चीज होत आहे. मिरची पिकाच्या संगोपन आणि मजुरीसाठी 1.5 लाख रुपयांचा खर्च आला असला तरी या पिकापासून 5 महिन्यांच्या कालखंडात खर्च वजा जाता 5 लाख रुपयांचं हमखास उत्पन्न प्राप्त होणारच आहे.
मी महादेव भीमराव पाटील, सैनिक टाकळीचा रहिवासी असून मी माझ्या 30 गुंठे क्षेत्रात रानात मिरची लागण करण्याचा निर्णय घेतला. 15 मार्चला मिरची लागण केली. नामधारी 21-32 जात आहे आणि मला पहिल्यांदा काहीच माहीत नव्हतं, म्हणजे कसं मल्चिंग हातरायचं किंवा कसं काय हे करायचं, ठिबक हे करायचं. तरीसुद्धा मी यात कमीत कमी 5-5.5 लाखाच्या पुढं नफा मिळवला यात. आणि मला मिरचीनं पहिल्यांदाच करायला हे भाजीपाला आणि यात मला भरघोस उत्पन्न दिलं आहे. आणि शेतकऱ्यांनी, तरुण पिढीनं शेतीकडे वळून शासकीय ह्याच्यात कुठं गुंतून न राहण्यापेक्षा ह्यात शेतीत राहून पैसा मिळवणे हे मला चांगलं वाटते.
Bureau report, SBN Marathi, Sainik Takli.